इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी. तर आज आपण कार्यात्मक व्याकरण या घटकातील वर्णविचार हा उपघटक पाहणार आहोत. तर सराव प्रश्न यावरचे सोडवण्याआधी आपण वर्णमाला म्हणजे काय किंवा वर्णमालामध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे हे आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. तर पहा या ठिकाणी वर्ण म्हणजे काय, तर आपल्या तोंडावाटे जे मूलध्वनी निघतात त्यांना वर्ण किंवा मुळाक्षरे म्हणतात. आणि आपल्या मरा मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण अठ्ठेचाळीस आहेत आणि या वर्णाचे एकूण तीन प्रकार आहेत, स्वर, स्वरादी आणि व्यंजन. तर मराठी भाषेमध्ये बघा एकूण बारा स्वर आहेत, दोन स्वरादी आहेत आणि व्यंजन चौतीस आहेत. तर स्वरामध्ये सुद्धा परत तीन प्रकार आहेत पहा, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. स्वरादीचे दोन प्रकार आहेत या ठिकाणी, अम आणि आहा. व्यंजनमध्ये परत तीन प्रकार आहेत, कठोर, मृदू आणि अनुनासिक. त्यानंतर ह्याच्यामध्ये परत अर्धस्वर आहे, उष्मे आहेत, महाप्राण आणि स्वतंत्र. तर पहिल्यांदा आपण ऱ्हस्व स्वर म्हणजे काय ते पाहूयात. तर स्वराचा उच्चार करताना काही स्वरांचा उच्चार आखूड होतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. उदाहरणार्थ पहा अ, इ, ड, ऋ आणि ऋ. तर हे काय आहेत, या सर्व वर्णांचा उच्चार, स्वरांचा उच्चार कसा होतो, आखूड होतो, म्हणजे जास्त लांब आपण याचा उच्चार करत नाही, म्हणून यांना ऱ्हस्व स्वर म्हणलेला आहे. आता दीर्घ स्वर म्हणजे काय पहा, तर काही स्वरांचा उच्चार करण्याला करण्यास आपल्याला जास्त वेळ लागतो आणि त्यांचा उच्चार लांबट होतो, त्यांना दीर्घ स्वर म्हणतात. उदाहरणार्थ आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ. तर उच्चार करताना पहा आपल्याला जास्त वेळ लागतो, म्हणून यांना काय म्हणलेलं आहे, दीर्घ स्वर म्हणलेला आहे. त्यानंतर पहा स्वर म्हणजे काय, तर पूर्ण उच्चाराचे एकूण बारा वर्ण आहेत. याच्यामध्ये सजातीय स्वर, विजातीय स्वर आणि संयुक्त स्वर. तर सजातीय स्वर म्हणजे काय, दोन्ही स्वराचा उच्चार एकाच स्थानापासून होतो. उदाहरणार्थ पहा अ, आ, इ, ई, उ, उ. तर यांचा उच्चार जो आपण करतो तो एकाच स्थानातून करतो, म्हणून यांना काय म्हणलेलं आहे, सजातीय स्वर असं म्हणलेलं आहे. आता विजातीय स्वर म्हणजे काय, की ज्या स्वराचा उच्चार भिन्न स्थानामधून होतो. उदाहरणार्थ पहा अ, इ, अ, उ, ई, ए, अ, ए. तर यांचा उच्चार जो आहे तो आपण करताना भिन्न स्थानामधून करतो, म्हणून यांना विजातीय स्वर असं म्हणलेलं आहे. आता संयुक्त स्वर म्हणजे बघ, दोन स्वरांच्या मिश्रणाने जो तयार होतो त्याला काय म्हणतात, संयुक्त स्वर म्हणतात. उदाहरणार्थ ए, ऐ, ओ आणि औ यांना संयुक्त स्वर म्हणतात. आता यानंतर दुसरा प्रकार आहे पहा वर्णाचा. आपला पहिला प्रकार आपण काय पाहिला, स्वर पाहिला. त्यानंतर दुसरा आहे स्वरादी. ज्या वर्णाचा उच्चार करताना स्वराची मदत आधी घ्यावी लागते त्यांना स्वरादी म्हणतात. उदाहरणार्थ पहा अम.
तर या ठिकाणी अनुस्वार आणि आहा हे काय आहे सांगा? विसर्ग. म्हणजे आपण कोणत्याही शब्दापुढे एखादा लिहिताना जेव्हा विसर्ग देतो तेव्हा हे अनुस्वार आणि विसर्ग कशामध्ये येतात? स्वरादीमध्ये येतात. त्यानंतर वर्णाचा तिसरा प्रकार आहे व्यंजन. व्यंजन हे अपूर्ण उच्चाराचे वर्ण आहेत, म्हणून त्यांचा पाय किंचित मोडून लिहिण्याची पद्धत आहे. व्यंजनाच्या उच्चारासाठी स्वराची मदत घ्यावी लागते. उच्चार स्थानावरून व्यंजनाचे पहिले पाच वर्ण आहेत. पहा या ठिकाणी क चा वर्ग, च, ट, त आणि प चा वर्ग. तर क च्या वर्गामध्ये कठोर वर्ण आणि मृदू वर्ण कोणते येतात बघा. कठोर वर्ण क आणि ख, पाय मोडलेला आहे पहा, आणि मृदू वर्ण आहे ग आणि घ. च च्या वर्गामध्ये च आणि छ हे कठोर आहेत, ज आणि झ हे मृदू वर्ण आहेत. ट च्या वर्गामध्ये ट ठ हे कठोर वर्ण, ड ढ हे मृदू वर्ण. त च्या वर्गामध्ये त आणि थ हे कठोर वर्ण आहेत आणि द आणि ध हे मृदू वर्ण आहेत. प च्या वर्गामध्ये प आणि फ हे कठोर वर्ण, ब आणि भ हे मृदू वर्ण आहेत. आता यानंतर आपण संयुक्त व्यंजन म्हणजे काय ते पाहूयात. क्ष व ज्ञ ही जोडाक्षरे आहेत, कारण ती एकापेक्षा जास्त व्यंजनापासून बनलेली आहेत, म्हणून त्यांना काय म्हणायचं? संयुक्त व्यंजन असे म्हणायचं. क्ष कसं तयार होतं बघा. क आणि श हे दोन व्यंजन मिळाले की क्ष तयार होतं. त्यानंतर ज्ञ कसं तयार होतं? द, न आणि य हे व्यंजन जर मिळाले तर ज्ञ तयार होतं. आता उच्चार स्थानावरून आपण वर्णाचे प्रकार पाहूयात. तोंडावाटे ध्वनी बाहेर पडताना तोंडातील ज्या भागाचा विशेष उपयोग होतो त्या भागाचे नाव त्या ध्वनीला दिले जाते. म्हणजेच वर्णांना उच्चार स्थानावरून नावे दिली जातात. तर या ठिकाणी पहा वर्णाचे प्रकार आहेत कंठ्यवर्ण, तालव्य वर्ण, मूर्धन्य वर्ण, दंतवर्ण आणि ओष्ठवर्ण. तर कंठ्यवर्णमध्ये आपल्या मुखा कंठाचा स्पर्श होतो आणि स्पर्श व्यंजने कोणती आहेत? क, ख, ग आणि घ. इतर व्यंजने ह आणि स्वर येणार आहे अ आणि आ यामध्ये. आता तालव्य वर्णमध्ये आपल्या टाळूचा स्पर्श होतो आणि स्पर्श व्यंजने आहेत च, छ, ज, झ. बघा ही व्यंजनं आपण म्हणताना आपल्या टाळूला आपली जीभ चिटकली जाते. य आणि श, ई आणि ई हे स्वर आहेत. आता मूर्धन्य वर्ण यामध्ये आपल्या मूर्धा या शरीरावयवाचा आपला स्पर्श होतो आणि यामध्ये स्पर्श व्यंजने आहेत ट, ठ, ड आणि ढ. त्यानंतर इतर व्यंजने येणारे आहेत र, श आणि ळ आणि यामध्ये स्वर आहे रू. दंतवर्णामध्ये आपल्या दाताचा उपयोग होतो. त, थ, द, ध हे स्पर्श व्यंजने आहेत. ल आणि स ही इतर व्यंजने येणार आहेत आणि स्वर येणार आहे लू. ओष्ठवर्णामध्ये ओठाचा उपयोग होतो. प, फ, ब, भ हे स्पर्श व्यंजन आहेत, इतर व्यंजने यामध्ये नाहीत आणि स्वर येणार आहेत उ आणि उ.
आता कंठ तालव्य वर्ण कोणते आहेत पहा, ए आणि ऐ. स्पर्श भाग कंठ आणि टाळू. कंठोष्ठ वर्णमध्ये ओ आणि औ येणार आहेत आणि स्पर्श भाग आहे कंठ आणि ओष्ठ. दंतोष्ठ वर्णमध्ये व येणार आहे फक्त आणि आपला स्पर्श भाग कोणता आहे? दंत आणि ओष्ठ. दंत तालव्य वर्णमध्ये येणार आहे च, छ, ज, झ आणि स्पर्श भाग कोणते आहेत? दंत आणि टाळू. अनुनासिक, नासिक म्हणजे आपल्या नाकातून उच्चार होणारे पहा, न, त्र, न, न, म आणि बिंदू, अनुस्वार व विसर्ग यांची उच्चारस्थाने देता येत नाही कारण त्यांचा उच्चार वर्णानुसार बदलत असतो. आता चौदा कडी पहा. व्यंजनामध्ये स्वर आणि स्वरादी मिसळून ती क्रमाने लिहिताना चौदा कडी तयार होते. तर या ठिकाणी आपल्या नवीन अभ्यासक्रमामध्ये आपल्याला चौदा कडी आहे, त्यामध्ये कोणता बदल झालेला आहे पहा. क अधिक अ मिळून क, क आ मिळून का, क ई मिळून की, क दीर्घ ई मिळून की, क उ मिळून कु, क दीर्घ उ कु, क ए के होणार, क आणि अ क्या होणार, क आणि ए ऐ कै होणार, क आणि ओ को, क आणि ऑ कॉ होणार, क आणि औ कौ, क आणि अम कम होणार, क आणि विसर्ग आहे पुढं कहा होणार. तर बाराखडीचे तीन प्रकार आहेत पहा. प्रचलित बाराखडी आपली क का की की कु कु के कै को कौ कम कहा. चौदा खडीमध्ये काय फरक आहे पहा. क का की की कु कु के क्या कै को कॉ कौ कम कहा. तर या ठिकाणी पहा क्या आणि कॉचा या ठिकाणी समावेश झालेला आहे. त्याचप्रमाणे पहा मराठी भाषेत बरेचसे इंग्रजी शब्द आलेले आहेत, उदाहरणार्थ कॅरम, ऑफिस, ॲडमिशन. त्यामुळे नव्याने ॲ आणि ऑ या दोन अक्षराचा अंतर्भाव आपल्या चौदा कडीमध्ये करण्यात आलेला आहे. आता मुळाक्षरांचे प्रकार पहा. शीर्षदंड असलेली मुळाक्षरे. आता शीर्षदंड म्हणजे काय, तर डोक्यावर अशी रेष असलेली पहा, छ आहे, ट. आता हे शीर्षदंड म्हणजे आता ट काढताना आपण हे असं शीर्षदंड देतो आणि खाली ट काढतो, म्हणजे हे वरच्या बाजूला असलेलं शीर्षदंड. ड, ढ, द, ह आणि ळ हे शीर्षदंड असलेली अक्षरे आहेत. आता मध्यदंडमध्ये मध्यभागी दंड असलेली म्हणजे रेष असलेली क आणि फ. आता अंत्यदंड असलेली मुळाक्षरे भरपूर आहेत पहा. अंत्यदंड म्हणजे शेवटी दंड असलेली ख, ग, घ, च, ज, झ, न, त, थ, ध, न, प, ब, भ, म, य, ल, व, श, श, स, क्ष आणि ज्ञ ही सर्व शेवटी असा अंत्यदंड असलेली अक्षरे आहेत. आणि दंड नसलेलं मूळ अक्षर कोणतं आहे? र. याला कुठल्याच प्रकारचा दंड नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ण आणि वर्णमालाचे प्रकार वेगवेगळे पाहिलेले आहेत. तर यावरचे नमुना प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.